Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कितीही नवीन आणि फॅन्सी पॅटर्नच्या साड्या आपल्या वॉर्डरोबमध्ये असल्या तरी एखादी नवीन डिझाईनची साडी आपल्याला नक्कीच खुणावते. कार्यक्रमानुसार आणि गरजेनुसार आपण साड्यांची खरेदी करत असतो आणि एखादी नवीन साडी घ्यायची म्हणली तर सध्या कोणत्या साड्या फॅशनमध्ये आहेत हे आपण आवर्जून जाणून घेत असतो. आणि आता तर सोशल मीडियाच्या माध्यमातून रोजच आपल्याला नवनवीन साड्यांचे कलेक्शन पाहायला मिळत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल टसर कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर अतिशय सुंदर मल्टी थ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्क केलेले असून साडीचा बॉर्डर कटवर्कमध्ये आणि बोरिंग वर्कमध्ये आहे. साडीवर मल्टी कलरमध्ये केलेले फ्लॉवर तर खूपच उठावदार आणि सुंदर दिसत आहेत. जर तुम्हाला उन्हाळ्यातील कार्यक्रमांसाठी किंवा लग्न समारंभासाठी सॉफ्ट, कम्फर्टेबल आणि तितकीच फॅन्सी ट्रेंडी अशी साडी हवी असेल तर या तुम्ही टसर कॉटन साड्या नक्कीच खरेदी करू शकता. या साड्या तितक्या सॉफ्ट आहेत आणि खूपच आरामदायी आहेत. आणि कॉटनच्या साड्यांमध्ये सध्या खूपच नवनवीन आणि फॅन्सी असे पॅटर्न पाहायला मिळत आहेत. पस्तीसपेक्षा जास्त वयाच्या स्त्रियांनी कार्यक्रमांमध्ये अशा कॉटनच्या साड्या नेसायला हव्यात, म्हणजे त्या यंग, स्मार्ट आणि तितक्या स्टायलिश दिसतील. या साडीची किंमत पंधराशे ते सोळाशेच्या दरम्यान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.